श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी म्हणजे आपण दुर्गाष्टमी साजरी करतो आणि त्यात श्रावणातील दुर्गाष्टमी म्हणजे खूपच सेवा आपल्याला या दिवशी करायच्या असतात किंवा करायच्या आहेत. त्या कोणत्या सेवा आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. तर ती काल सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झाली आणि आज नऊ वाजून एकतीस मिनिटांनी ती संपणार आहे. कालची जी होती, काल जी लागलेली होती अष्टमी, ती सूर्याने पाहिली होती आणि त्यामुळे आपण सेवा जी आहे ती आज करणार आहे. आणि योगायोग असा की नेमका मंगळवार आलेला आहे आणि मंगळवार म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा, जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा आपण मंगळवार शुक्रवारी या दिवशी करतो. आणि श्रावणातला मंगळवार आहे त्यामुळे प्रत्येक जणी प्रत्येकाच्या घरात मंगलागौरीचं सुद्धा पूजन होत असणार. कसं आहे ना बघा, आपण सर्व देवांच्या सेवा करतो. आपण स्वामींची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा करतो, भगवान शंकरांची सेवा करतो. परंतु या से सर्व सेवांमध्ये आपण मात्र आपल्या कुलदेवीला विसरायचं नाही आहे. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचा उद्धार करते, आपल्या कुलाचं रक्षण करते आणि अशा या कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. बघा, कुलदेवीची सेवा म्हणजे नेमकं काय करायचं तर तेच आपण आता पाहणार आहोत. बघा, बऱ्याच महिलांनी श्रावणामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ लावले असतील, लावतात, कारण खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. आपल्या कुलदेवीची ही फार प्रभावी अशी सेवा आहे. बहुतेक जण दुर्गा सप्तशतीचे पाठ लावतात श्रावणामध्ये. जसे आपण नवरात्रीतून लावतो त्याच पद्धतीत आपण श्रावणात सुद्धा आपल्या कुलदेवीची ही सेवा करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे तर बघा, श्रावणातला प्रत्येक दिवस हा सेवा करण्यासाठी, देवाची उपासना करण्यासाठी महत्त्वाचाच मानला जातो. पण दुर्गाष्टमी जी आहे ही आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी फार महत्त्वाचा दिवस मानला जातो. जसं आपण पौर्णिमेला जशी आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याच पद्धतीत दुर्गाष्टमीला सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. आता सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं तर दुर्गाष्टमीला आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ लावणार आहोत किंवा पाठ लावायचे असतात.
तर दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजे दुर्गा सप्तशतीचे जे अध्याय आहेत पूर्ण पुस्तक तुम्हाला एकाच बैठकीमध्ये वाचायचं असतं, त्याला पाठ म्हणतात. त्या पद्धतीत तुम्हाला दुर्गा दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचे पाठ लावायचे असतात. आता तुम्ही बोलाल की माझं लहान मूल आहे, मला नाही जमणार किंवा आमचे अजून काही कामं आहेत, तर ते एका बैठकीत वाचणं आम्हाला शक्य नाही. तर थोडं थोडं करून वाचलं तर दिवसभरात चालेल का? तर नाही, तसं नाही चालणार. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ हे एकाच बैठकीमध्ये वाचायचे आहेत. बरं, कोणाला जर सपोज लहान मुलं आहेत ज्यांना हे करणं शक्य नाही, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून आहे, तर ते सुद्धा तुम्ही त्याचेसुद्धा पाठ लावू शकता. जसं एक, तीन, सात या पद्धत. बरं, दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही दिवसभरात केव्हाही लावू शकता, करू शकता. बरं, मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर तुम्हाला या सेवा करायला जमणार नाही. बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्राचे अकरा पाठ केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे एक पाठ केल्याचं पुण्य पदरी पडतं किंवा त्याचं फळ प्राप्त होतं. काहीच करायला जर नाही जमलं तुम्हाला, कोणते प सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ लावायला नाही जमला, दुर्गा सप्तशतीचा पाठ लावायला नाही जमला, तर ॲटलिस्ट नवार्णव मंत्राची एक माल तरी तुम्ही आज घ्या. नवार्णव मंत्र तुम्हाला माहीत असेलच. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा जो आहे हा नवार्णव मंत्र आहे, हा कुलदेवीचा मंत्र आहे आणि हा तुम्हाला एक माल तरी आज आजच्या दिवसात तुम्हाला घ्यायची आहे. आजच्या या दुर्गाष्टमीला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा करायला विसरू नका. जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा, ज्याने कुलदेवीची आपल्यावरती कृपादृष्टी राहील. आता सकाळी आजच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला आपला दरवाजा स्वच्छ स्वच्छ करायचा आहे. दरवाजावरती कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. आपण श्रावणामध्ये या सर्व सेवा करतोच, पण तरीही मी सांगते आहे की या सेवा श्रावणामध्ये झाल्याच पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, काहीही असेल, त्यावरती आजच्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चनचा व्हिडिओ मी याआधी केलेला आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू कुंकुमार्चन करायचं आहे. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचा सुद्धा पाठ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकमचा पाठ जसा विषम संख्येमध्ये, जसं एक तीन पाच या पद्धतीमध्ये विषम संख्येमध्ये महालक्ष्मी अष्टकमचा पाठसुद्धा आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगते आहे तुम्हाला की आपल्याला आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. अकरा लवंगा ज्या फूल असतात फूल असलेल्या अकरा लवंगा घेऊन आपल्याला कुलदेवीच्या चरणापाशी त्या एक एक अर्पण करायच्या आहेत. आणि त्या अर्पण करताना आपल्याला नवार्णव मंत्र बोलायचा आहे, जो मी मगाशी तुम्हाला सांगितला, ओम ऐं क्लीम ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे. प्रत्येक लवंग अर्पण करताना तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बोलताना तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या आपण देवीला सांगायच्या आहेत. मनात सांग मनात ठेवून तुम्ही या लवंगा देवीला अर्पण करायच्या आहे. आता तुम्ही बोलाल आमच्याकडे देवीचा फोटो किंवा देवीचा टाक नाही, तर प्लीज असं करू नका. आपल्या कुलदेवीचा फोटो, ॲटलिस्ट फोटो तरी आपल्या घरात पाहिजे. टाक नसेल ठीक आहे, पण आपल्या कुलदेवीचा फोटो लहान का असेना पण आपल्या देवघरात तो हवाच. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचा उद्धार करते, आपल्या कुलाचं रक्षण करते आणि तिची कृपादृष्टीसुद्धा आपल्यावरती असणं तेवढंच महत्त्वाचं असते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक महिलांनो आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असणे तेवढंच बंधनकारक आहे. बघा, कुलदेवीचा कुलाचार करणं का महत्त्वाचं आहे? काहींना मुलं होत नाहीत, काहींच्या घरात सर्व छान आहे पण मुलामुलींची लग्न जमत नाहीत. जमतात लग्न पण काही कारणामुळे ती मोडतात, होतच नाही. आपण कधी कधी म्हणतो की योग जुलावा लागतो, योग जुलावा लागतो, ते सुद्धा ठीकच आहे. पण जर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुलाचारच करत नसाल, अगदी वर्षातून एकदा मूलपीठावरती जाऊन कुलदेवीचा कुलाचार हा झालाच पाहिजे. बरं, तेही जर जमत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही घरात तरी कुलदेवीची सेवा करू शकता ना. तुम्हाला जर तिथे जायला जमत नसेल तर तुम्ही घरात तरी कुलदेवीची कुलदेवीचा कुलाचार तुम्ही घरात तरी करू शकता. देवीला ओटी भरू शकता, देवीच्या काही सेवा असतात त्या करू शकता. तुमच्या घरावरती तिची कृपादृष्टी राहू दे असे बोलून तुम्ही तिची सेवा करू शकता. तर बघा आता मी मगाशी जसं सांगितलं की देवीला एक एक करून अकरा लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तर त्या लवंगाचं नंतर काय करायचं, तर त्या लवंगा, लवंग ही खरं तर औषधी आहे, तर त्या लवंगा तुम्ही एक एक करून खाल्ल्या किंवा त्या जेवणात वापरायच्या नाही आहेत तुम्हाला, त्या लवंगा तुम्ही खाल्ल्यात तरी चालेल. लवंग फार औषधी आहे, ते खाल्ल्याने काहीही वाईट असं हे परिणाम होणार नाही आहे. ती उलट शरीरासाठी चांगलीच आहे, फक्त ती जेवणात वापरायची नाही आहे. बाकी तुम्ही एक एक करून रोज खाल्लीत तरी चांगलं आहे. देवीला लवंगा खूप प्रिय आहेत. आपण नवरात्रीतनं लवंगाची मालसुद्धा देवीला अर्पण करतो. आता मी ज्या सेवा सांगितल्या त्यातली एक तरी सेवा आजच्या दिवशी तुम्ही करायचा प्रयत्न करा. आपण घरातली कुलस्त्री आहोत आणि आपलं पहिलं आपलं पहिलं कर्तव्य हे आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. कारण आपण आपल्या कुलदेवीची जेव्हा सेवा करू तेव्हा आपलं कुटुंब पूर्ण त्या आपल्या कुटुंबावरती तिची कृपादृष्टी राहील. त्यामुळे हे पहिलं आपलं कर्तव्य आहे. आजच्या पुरती इतकेच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.